पिचारे विद्यालयात युवा भवन स्थापन. कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालय, भोईसमुद्रा, तालुका जिल्हा लातूर येथे दिनांक 14/10/2025 रोजी युवा भवनची स्थापना करण्यात आली. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन लातूर आणि पिचारे विद्यालय, भोईसमुद्रा, तालुका जिल्हा लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने युवा भवनचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या कागदी पुष्प देऊन सर्व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. भोईसमुद्र येथील शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटी क्लब हा प्रोग्राम राबवून मुलांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यातील ओळख निर्माण करण्यासाठी युवा भवनची स्थापना करण्यात आली आणि यामध्ये creativity, collaboration, communication, problem solving या विषयावर काम करण्याचा उद्देश प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचा आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या विविध प्रकारच्या उपयोगी वस्तूंचे प्रदर्शन युवा भवनमध्ये करण्यात आले. शिक्षकांसोबत मुलांचे पालकही युवा भवनच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते. आपल्या मुलांनी बनवलेल्या या ॲक्टिव्हिटी पाहून पालकही आनंदित झाले. एवढे छान गुण आमच्या मुलांमध्ये आहेत हे आम्हाला आता पहिल्यांदा समजलेलं आहे. आम्ही नवनवीन ॲक्टिव्हिटीमध्ये स्वतः पालक म्हणून लक्ष घालून पुढाकार घेऊन आम्ही जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग नोंदवून पाल्याकडून सबमिशन करण्याचा निर्धार पालकांनी केला. मुख्याध्यापक शेख सर यांनी यापुढे क्रिएटिव्हिटी क्लबसाठी मुलांच्या बौद्धिक विकासासाठी जे जे काही करता येईल त्यासाठी नियोजन करून युवा भवन कशा पद्धतीनं पुढं नेता येईल आणि आपल्या गावातील मुलांचा बौद्धिक विकास कशा पद्धतीनं करता येईल यासाठी आम्ही सदैव या फाउंडेशनच्या सोबत आहोत, असंही ते म्हणाले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. प्रथम एज्युकेशनच्या क्रिएटिव्हिटी क्लब कोऑर्डिनेटर अनिता निकते यांनी आपल्या मार्गदर्शनपर मनोगतातून गावातील युवा भवनची संकल्पना आणि क्रिएटिव्हिटी प्रोग्रामबद्दल माहिती सांगितली. या कार्यक्रमास प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे creativity club coordinator Anita Nikte, centre head Soni Randive, mentor Mahadevi Somvanshi, Sindhu Mule, youth champion Asha Gaikwad, Pooja Baluske आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, पालक हजर होते.
बरं, छान.
आणि मुलाचं कुंकू होता, मग मी टाकून दिला की माझ्या मम्मी मग मी का त्याला एकदा पेन्सिलनं आखलं आणि आखलं पेन्सिलनं आणि त्रिशूल बनवला. नंतर मला साधे ग्लास सापडले घरात. मग त्याच्यात मी फेविकॉलनं चिटकवले. मग तुळशीच्या लग्नाला गेल्या वर्षी आणलेला काव होता, त्या कावनं ह्याला बाहेरून रंग दिला, नंतर दोऱ्यानं शिवले.
व्हेरी गुड. हां, छान. हां.
ही कागदाने बनवलेलं आहे वरचं आणि त्याच्यावरती
बरं, छान. हां हां, खूप सुंदर. वा, छान. हां, अभिनंदन तुझं. हां.
बरं बरं, छान. हां.
माझ्या घरामध्ये एक खापर होतं. मग मी माझ्या दोस्तांना विचार आला की गल्ला बनवूया. तर गल्ला बनवण्यासाठी मी आधी कागदाचा बॉक्स केले आणि त्याच्यावरून हे आपलं पेज लावले पांढरे आणि हे असा आकार कापून घेऊन ह्याला चिटकावून ते लेप पाडून गल्ला केला.
छान, व्हेरी गुड. हां. बरं, गुड. हां. शाबास, क्या बात है. अरे वा वा वा. म्हणजे व्हेरी गुड, छान.